नमस्कार, आज सोमवार 24 मार्च 2025. आपण पाहत आहात खबर महाराष्ट्राची चॅनल. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेऊन कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द केले. हा निर्णय 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. मार्च अखेर सर्व बँकांनी पीक कर्जाचे वाटपाचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा इशारा. पुढील 48 तासात उन्हाचा कडाका वाढण्याची शक्यता. दक्षिण मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज, हवामान खात्याने दिला इशारा. मराठवाड्यात हळद काढणीला वेग. वसमत कुरुंदा येथे हळदीची आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,800 रुपये. ज्या शेतकऱ्यांनी आपला फार्मर ID काढला नाही त्या शेतकऱ्यांनी 31 मार्चपर्यंत फार्मर ID काढून घेणे, अन्यथा कोणतीही सरकारी योजना मिळणार नाही, राज्य सरकारचा मोठा निर्णय. लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी. 5 एप्रिल ते 15 एप्रिल या कालावधीत पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ, आम्ही दिलेलं वचन पूर्ण करणार, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. शेतकरी मित्रांनो, आजपासून दररोज आपल्या चॅनलवर ठळक बातम्या दिल्या जातील. यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.